हाय हॅलो नमस्ते गाईज, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर मी आहे गावी आणि बघा मच्छी मार्केट आहे गावचं हे. सो माझ्या गावात माझ्या गावात तर काही अशी मच्छी वगैरे अशी मार्केट वगैरे भरत नाही, पण माझ्या गावापासून आहे ना दहा दहा बारा किलोमीटरवर छान असं मार्केट असतं. सगळं असं आम्हाला ज्या ज्या गोष्टी लागतील रोजच्या यूजमधल्या त्या सगळ्या आठवडी बाजार म्हणून किंवा रोज संध्याकाळी सकाळी बाजार भरतो, असा अशा ठिकाणी आम्हाला जाऊन घ्यावे लागतात. म्हणजे आजूबाजूला जुन्नर आहे, बनकरफाटा आहे, ओतूर आहे, अशा ठिकाणी जाऊन आम्हाला गोष्टी घ्याव्या लागतात. गावात येतात विकायला किंवा गावात पण दुकानं आहेत, पण असे छोट्या प्रमाणात आहे. चला तर आमचा बेत असा ठरलेला होता आणि आम्ही मी आणि माझा भाऊ बाजारात गेलो. तर तिकडे अशी मोठी मोठी मच्छी घेतली. मच्छीला ती मच्छी बघितली असेल तुम्ही, एवढी मोठी होती. सो त्या मच्छीचं नाव होतं चिलापी. तो भाऊ मच्छी कट करून घेस तोपर्यंत अशी मस्त दोन अडीच किलो मच्छी घेतली आणि चिकन पण घेतलं दोन किलो. सो असं एकदम छान असं भरगच्च बेत बनवलेलं आहे. मी तोपर्यंत खरेदी केली, काय लागेल ते कोथमीर, कांदा, टोमॅटो, काय जे हवं होतं, जे घरात नसतं उन्हाळ्याच्या दिवसात, ते सगळं खरेदी केलं. तोपर्यंत माझ्या भावाने मच्छी आणि चिकन घेतलं आणि गाडीवरून गेलेलो टू व्हीलरवर, त्याच्यामुळं असा संध्याकाळची वेळ होती, पाच साडेपाच सहा वाजले होते. आणि त्यावेळेस बघा सूर्य असा चाललेला आहे, सूर्य मावळत आहे आणि तो डोंगराच्या त्या थोडंसंच राहिलेला होता डोंगराच्या खाली जायला. आणि मला हा सीन खूप असा आवडतो, त्याच्यामुळं मी लगेचच असा मोबाईल काढला आणि मस्त शूट केलं. सो बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे. आणि आम्ही ह्या गावाची आमची ही येस आहे बोलतात त्याला, एंट्रीद्वार आहे, प्रवेशद्वार आहे. आणि असं करत करत घरी पोचलेला आहोत, छान गप्पा मारत मारत चिकन आणि मच्छी घेऊन. आणि आल्या आल्या लगेच माझ्या भावाने ती मच्छीचे पॅकेट फोडले, चिकन खोललं आणि धुवायला गेला. तोपर्यंत मी मच्छी फ्राय करण्यासाठी मच्छीची तयारी केली, म्हणजे की आलं लसूण पेस्ट बनवली आणि बॅटर बनवलं. मच्छी धुवून आला तोपर्यंत तो, आणि मी त्या मच्छीला चोळून वगैरे दहा पंधरा मिनिट थोडंसं मॅरिनेट व्हायला ठेवलं. आणि लगेचच माझ्या भाऊजीने ते चिकन गॅसवर कुकरला शिजायला लावलं. पहिलं तर मसाल्यात लावलं, साध्या मसाल्यात, म्हणजे आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं धना जिरा पावडर वगैरे असं ला असं लावून आहे ना ते चिकन कुकरला लावलं. मुलांना आळणी चिकन आवडतं म्हणून ते ते पहिलं कुकरला शिजवून घेतलं. आणि तोपर्यंत मी बाहेर शेगडी लावली आणि शेगडीवर मस्तपैकी असं मोकळ्या हवेला मस्त असं मच्छी फ्राय करायला घेतली. मच्छी खूप होती त्याच्यामुळं ती, आणि मच्छी ही ना निवांत अशी फ्राय करायला लागते, खूप घाई करावी लागत नाही. म्हणून मी म्हटलं मी एक साईडला मच्छी निवांत फ्राय करत बसते, बाकीचं तुम्ही काम करा. माझी बहीण पण आलेली होती, आई पण होती, भाऊजाई होती, म्हणजे माझी वहिनी होती.
या तिघी जणी मिळून बाकीची तयारी करत होतो होत्या आतमध्ये. एक जणीने जिरा राईस लावला कुकरमध्ये आणि दुसरी जणीने दुसऱ्या कुकरमध्ये चिकन शिजायला टाकलं आणि मी इकडे मच्छी फ्राय करत होते. आईने मस्त आपले कांदा, टोमॅटो, गाजर, कांदा, टोमॅटो आणि काकडी मस्त अशी हॉटेल टाईप छान अशी गोल कापून ठेवली. तोपर्यंत असं सगळ्यांनी वाटून वाटून मिळून मस्त काम केलं. आणि एवढं सगळे असताना जर मिळून काम केलं तर ते एका माणसावर लोड येत नाही किंवा प्रेशर पडत नाही. म्हणून आम्ही सगळेजण जमले तर सगळे मिळून मिसळून काम करत असतो. असं नाही का एक भाऊजाई आहे म्हणून भाऊजाईला त्रास द्यायचा म्हणून तिलाच काम सांगायचं, असं काही करत नाही आम्ही. मच्छी छान अशी मस्त कुरकुरीत मंद आचेवर छान फ्राय करत होते. तेवढ्यात मस्त असा कुकर झालाच आणि सर्वांनी त्या कुकर खोलण्याची वाट बघत होते. बघा सगळे असे नुसते इकडे इकडे बघतायत कुकर कधी खोलेल, कारण भावाच्या मुलांना लागली होती भूक आणि त्यांना आवडतं आळणी चिकन. सो त्यांनी माझ्या भाऊजाईला माहिती आहे मुलांना तिच्या काय लागतं. सो तिने पटकन कुकर खोलला आणि माझा भाऊ म्हणतो मला खिडकीतूनच दे आळणी चिकन. त्याला झाली होती सर्दी आणि तो बोलतो ते रस्सा दे जरा प्यायला. खिडकीतूनच चालू होतं त्याचं. मी आपलं सगळा आवाज म्यूट केला आणि म्हटलं आवाज देते, कारण पर्सनल खूपच गप्पा चालल्या होत्या व्हिडिओ चालू असताना, म्हणून मी आवाज म्यूट केला आणि आता माझा आवाज ओ देते आहे व्हिडिओला. पर्यायच नव्हता, कारण पर्सनल गप्पा लोकांना ऐकू शकत नाही ना. पनीर पनीर आणलं होतं सक्षमसाठी, कारण सक्षम नॉनव्हेज खात नाही. सो माझ्या भावाने मस्त असं पनीर आणलं होतं, एक किलोभर पनीर आणलं होतं सक्षमसाठी. सक्षमला खूपच जास्त पनीर आवडतं हे त्यालाही समजलं होतं. सो दोन तीन दिवस त्यांनी खूप असं छान पनीर, खूप मन भरून पनीर खाल्लं. असं इथेही खातो पण तरीही मामा आहे म्हटल्यावर मामा लाड करणारच ना. तर मी सक्षमसाठी बनवत होते पनीरची भुर्जी आणि आतमध्ये चिकन फोडणीला वगैरे घालायचं काम चाललं होतं बहिणीचं आणि भाऊजाईचं. आई आपली लोळत होती. आईचं आता वय झालं त्याच्यामुळं थोडंसं तिच्या आम्ही काही जास्त प्रेशर देत नाही कामाचा. आम्ही गेलो तर आम्ही मदत करत असतो. अशा प्रकारे गप्पा मारत मारत मस्त शेगडी व हवेशीर जेवण बनवायचं काम चाललेलं होतं. आता इथे बघा मी छान अशी भुर्जी बनवली सक्षमसाठी. सक्षमचं तर असं झालं होतं का मम्मी मला चपाती बनवेल की नाही, का भुर्जी मला पनीरची भुर्जी बाजरीच्या भाकरीबरोबर खायला लागती. तो असा तळ्यात मळ्यात गोष्टी करत होता, सारखा मला बोलत होता मम्मी तू माझ्यासाठी चपाती बनवणार आहे की नाही. तर मी त्याला काही सांगितलं नव्हतं. त्याला मी बोलले बाजरीच्या भाकरीबरोबरच तुला पनीरची भुर्जी खायला लागल. त्याला जरा प्रश्नच पडला होता कशी लागेल ती बाजरीच्या भाकरीबरोबर पनीरची भुर्जी. सो <laughs> माझं काम चाललं होतं त्याला चिडवायचं. पण पनीरची भुर्जी झाल्याच्या नंतर मी पटकन किचनमध्ये गेली आणि सक्षमसाठी चार पाच चपात्यांचं मस्त असं पीठ मळलं आणि त्याच्यासाठी, कारण एवढं सगळ्यांनी व्यवस्थित खायचं आणि सक्षमनी नागडोळे मोडत खायचे हे किंवा कमी जेवायचं हे मला अजिबात आवडणार नाही. म्हणून मी आपलं किचनमध्ये गेले, मस्त दोन चार चपात्यांचं पीठ मळलं आणि त्याच्यासाठी छान अशा गोल गोल मस्त घाईघाईमध्ये चपात्या बनवल्या. तोपर्यंत गप गप्पा तर काही कधी संपतच नाही. माझी बहीण आणि भाऊजाई बाहेर आले आणि त्यांनी इथे शेगडीवर भाकरी बनवायला सुरुवात केली. मी किचनमध्ये चपात्या करत असताना त्या दोघीजणी ओट्यावर बसून शेगडीवर भाकरी करत होत्या. माझी बहीण भाकरी करत होती, भाऊजाई भाकरी भाजत होती. इकडे आई, भाऊ आणि भावाची मुलं बघत होते, गप्पा मारत होते. मस्त एन्जॉय करत मस्त जेवण बनवत होतो आम्ही. सगळ्यांच्या गप्पा कंटिन्यू होत्या, पर्सनल होत्या, त्याच्यामुळं तर आवाज मला म्यूट करायला लागला. हे तर तुम्हाला मी आधी पण सांगितलं. मस्त अशा मोठ्या मोठ्या भाकरी माझी बहीण बनवते, कारण गावच्या ठिकाणी मोठ्या भाकरी बनवाव्या लागतात. छोट्या छोट्या बनवत बसले तर किती भाकरी बनवाव्या लागतील काही अंदाजच नाही, कारण गावी असे शेतकरी असतात, शेतात काम करणारे लोक असतात, सारखं सारखं जेवत नाहीत, दिवसातून दोन वेळा जेवतात. पण मस्त अशा मोठ्या मोठ्या भाकरी केल्या म्हणजे कशा पुरवठ्या पडतात आणि ती तिला ती सवय झालेली आहे. मला सवय नाही मोठ्या भाकरी करायची, माझ्याकडून तर त्या बारीकच भाकरी होतात. पण मी गेल्या वर्षी मी जत्रेला गावी गेलेली ना, तेव्हा मी बाहेर ओट्याच्या बाहेर पण चूल बनवून भाकरी केल्या होत्या, त्याचाही व्हिडिओ मी टाकला होता आणि तो खूपच आवडला होता सर्वांना. पण यावर्षी ते चूक केली नाही, कारण मला त्या दिवशी ना खूप भाजलं होतं, ते जाळ असा लागला होता हाताला आणि आही लागली होती माझ्या हाताला, त्याच्यामुळं ह्या चुका सु सुधर सुधरायच्या असतात आपण. म्हणून मी ह्या शेगडीवर आपलं पहिलं मच्छी तळून घेतली आणि त्यांना म्हटलं भाकरी करा बाई तुम्ही काय करायचे ते, मी आपली मच्छी फ्राय करून देते तुम्हाला. तर सक्षम ते व्हिडिओ करत होता, मी चपात्या बनवत होते. तर तर काय आता सक्षमचं लक्ष नव्हतं सगळेजण असताना, सक्षमचं अजिबात लक्ष नव्हतं, त्याचं मन लागत नव्हतं व्हिडिओ बनवण्यात. त्याच्यामुळे त्याला म्हटलं दे मोबाईल मी करते आणि तुझा बाहेर. सगळे बसले होते बाहेर, तर त्याचं कुठं लक्ष लागते माझ्याबरोबर घरामध्ये, त्याचं लक्ष सगळं बाहेर ओट्यावर. संस्कार दादा काय करतोय, परत दाद्या काय करतोय, आजी काय बोलते, मामा काय बोलते. आता इकडे दोघीजणी छान अशा भाकरी बनवत आहेत, बघा किती छान अशा मस्त आहारावर भाकरी भाजायचं काम चाललेलं आहे. एवढ्या सुंदर गोलगरीत मोठ्या मोठ्या भाकरी बनवल्या माझ्या बहिणीने मस्त. आणि नंतर आली जेवण जेवायची वेळ. वा वा, सगळ्यांना असं पटापट वाढलं तर हे काय तिघंजणं वाट बघतायत का, ताटात आलं का लगेच संपवायला सुरुवात केली. सगळे तुटूनच पडले नुसते जेवण, जेवण एवढं सुंदर झालं होतं. आणि जे भाऊजींनी चिकन बनवलं होतं त्याला पण अशी मस्त तरी विरी आली होती, बघू शकता मी दाखवते तुम्हाला. पहिलं तर मी सगळ्यांना वाढून घेते, नंतर तुम्हाला दाखवते चिकनची तरी वगैरे. खूप छान असा मस्त बेत झाला होता. खूप दिवसांनी एवढा चान्स येतो सगळ्यांना एकत्र जेवायचा. आणि मला काय वर्षातून एखाद्या वेळेसच गावाला असं राहायला भेटतं, ह्यावेळेस मला जास्तच राहिले, पण खूप मज्जा केली यावेळेस खूप जास्त. सक्षमनी पण खूप एन्जॉय केलं. असंच आम्ही मस्त जेवण जेवत असताना बघा मी सगळ्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि हे बघा.